नमस्कार प्रेक्षकांनो, या पारू मालिकेमध्ये आता खूप भयानक असे ट्विस्ट येताना तुम्हाला दिसणार आहे, कारण या दिशाची पुन्हा किर्लोस्करांच्या इथे एंट्री होताना दिसणार आहे आणि ती सगळ्यांचा बदलासुद्धा घेण्याच्या इथं धमकवताना या ठिकाणी दिसणार आहे. परंतु या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील. त्याच्यामुळे Marathi Malika lover हा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी सध्या इथे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे टेंडर ओपनिंगला हे सगळे घराच्या बाहेर निघालेले असतात. तेवढंच एक खूप मोठी आलिशान गाडी तिथून येताना दिसते आणि तिथून ती दिशा या ठिकाणी उतरताना सुद्धा दिसते आणि दिशाला उतरताना खूप मोठा सगळ्यांना पाहून धक्का बसताना आपल्याला इथे दिसत आहे. आणि ते दामिनी बोलते, मी तुमच्यासाठी लकी ना, मी पण येते. आणि मग सगळे हसतात आणि त्यानंतर मग इथे अहिल्या आणि श्रीकांत प्रीतमची वाट बघू लागतात आणि थोड्याच वेळात प्रीतम आणि प्रियासुद्धा या ठिकाणी बाहेर येताना दिसतात. आणि सगळंच इथे आल्यानंतर तुम्हाला सांगितलंच मी की या ठिकाणी आलिशान गाडीत ही दिशा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि सगळ्यांनाच या ठिकाणी खूप आश्चर्यसुद्धा वाटत असतो. आणि इथे मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की दामिनीने या ठिकाणी लगेच तोंड लपवलेलं असतं, कारण ती सगळ्या कटकारस्थानामध्ये दामिनी या दिशाच्या या ठिकाणी सोबत असायची. दिशाचा ॲटिट्यूड खूप भयंकर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि सगळ्यांकडे बघत ती हसते आणि अहिल्याला सासू मॉम अशी हाकसुद्धा मारताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि दिशाला बघून सगळेच खूप या ठिकाणी आपल्याला चिडताना दिसत आहे. कोणीच काही बोलताना मात्र या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. सगळेच खूप इथे चिडलेले सुद्धा इथे आपल्याला दिसत आहेत. दिशा मात्र सगळ्यांसमोर हसून बोलत असते, म्हणत असते की मला तर असं झालं होतं की कधी एकदा मी जेलमधून बाहेर येते आणि तुम्हाला सगळ्यांना इथे भेटणार, असं ते विचार करते. माझ्या फॅमिलीला भेटायचं होतं असं ती या ठिकाणी बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि सॉरी सॉरी फॅमिली नाही, किर्लोस्कर फॅमिलीसोबत पार्टी करेल असं सगळ्यांकडे बघते. मग श्रीकांत मात्र इथे तिला स्पष्ट सांगतो की या ठिकाणी ती बोलते की डॅड तुम्ही एकदम फिट दिसतायत, माझ्या सासू मम्मीने तुमची चांगलीच काळजी घेतली दिसते आणि मला त्यांची ही गोष्ट सगळ्यात जास्त आवडते. आणि मग त्यानंतर प्रीतमकडे बघू लागते. प्रीतमला तर ती प्रचंड सुनावते, अपमान या ठिकाणी आपल्याला ती करताना दिसते. काय रे प्रीतम, तुझ्याकडे या ठिकाणी बघत सुद्धा नाही, काय अवस्था अशी करून घेतली तू स्वतःची ही या बावळट प्रियाकडे लक्षसुद्धा तुझ्याकडे देत नाही का? हे ऐकून प्रिया या मात्र या ठिकाणी दिशावर प्रचंड चिडत असते. परंतु दिशा मात्र हसत म्हणते, प्रीतम बेबी आता तू काळजी करू नको, मी आली आहे ना, मी तुझी खूप काळजी घेईल, आपण मस्त एन्जॉय करूया, पार्टी करूया, टेन्शन नको घेऊ. हे ऐकून प्रीतम मात्र इथे संतापताना दिसतोय. दिशा तू इथे का आली आहेस, एकदा सांगून तुला कळत नाही का?
ती बोलताना या ठिकाणी दिसते. त्यानंतर दिशा मात्र इथं म्हणताना दिसतं की प्रीतम बेबी, तू चिडतोयस कशाला, माझं ऐक ना. त्यानंतर त्याच्या गालाकडे बघत असते आणि काय झालं तुझ्या गालाला, या मूर्ख प्रियाने लव बाईट दिलंय काय? आणि हे ऐकून प्रिया तर मात्र आता अजूनच प्रचंड चिडताना सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर ती अहिल्याकडे जाते, तिला बोलताना दिसते, अहिल्या दिवशी तू या ठिकाणी माझ्या कानाखाली मारली होती, ते सगळं माझ्या लक्षात आहे आणि लग्नातून मला तू हकलून सुद्धा दिलं होतं, प्रत्येक गोष्ट माझ्या डोक्यात लक्षात आहे. बघ, तू किती प्रयत्न करत मला जेलमध्ये टाकण्याचे, सगळ्या गोष्टी करण्याचे, पण मी इथे परत आली आहे. त्याचवेळी मोहन अहिल्याला आणि इतरांना सांगतो की आत्ताच पोलिसांना फोन केला होता, त्यांनी सांगितलं की ही बेलवर सध्या बाहेर आले. मूर्ख मुली, तुला इतकं पण देखील कळत नाही का की तू जामिनावर बाहेर आहेस, उगाच काहीही करू नको. हे ऐकून दिशा हसतच टाळ्या वाजवू या ठिकाणी आपल्याला लागताना दिसते आणि म्हणत असते की सॉरी सासू मॉम, काय डायलॉग मारला तुम्ही, हेच ऐकण्यासाठी या ठिकाणी माझे कान तरसलेले असते. आणि प्रेक्षकांना तुम्हाला इथे पाहायला मिळेल की दिशा फार बोंबलतच असते, बडबड करत असते, थांबायचं या ठिकाणी नावच या ठिकाणी घेतच नाही. आणि त्यानंतर ती पुढे बोलते की तुम्हाला सगळ्यांना इथे सांगत होते माझं ऐकून घ्या, पण माझी कोणालाच या ठिकाणी दया आली नाही, सगळ्यांनी माझ्या कानाखाली मारले आणि मला हाकलून दिलं, जेलमध्ये टाकलं. आणि त्याच दिवशी मी ठरवलं की तुमच्यापैकी एकालाही सोडणार नाही. खरं आहे, बाहेर आल्यानंतर तुमच्यावर लपूनच वार करणार होते, पण मी या ठिकाणी ठरवलं की असं नाही करायचं, खेळायचं तर समोरासमोर खेळायचं, असं ते या ठिकाणी सगळ्यांना धमकावताना एक प्रकारे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि यानंतर गोरीला वर अजिबात नव्हतं करायचं आणि म्हणून आज मी इथे तुमच्यासमोर आहे, मात्र त्यावर कोणीच उत्तर देत नाही. त्यानंतर दिशा पुन्हा प्रीतम आणि प्रियाकडे बघू लागते आणि त्याचा अपमान करू लागते. प्रीतमला म्हणत असते की प्रीतम बेबी, हवं तर आपण पुन्हा एकदा लग्न करूयात, मला तुझ्यासोबत ना या घरात यायचं आहे, राहायचं आहे. या पुरकं प्रियाशी कशाला तू लग्न केलं, डिवोर्स देऊन टाक तिला, सेकंड हँड नवरा करेल ती, आणि तू कशाला टेन्शन घेतो. ते हे ऐकून प्रीतम मात्र इथे प्रचंड चिडतो, दिशाविषयी प्रचंड तो आग ओकतो आणि बोलतो की तिला ना लांब राहायला सांगतो. दिशाला मात्र काही या ठिकाणी आपल्याला फरक पडताना दिसत नाही. प्रियतम बेबी, तुला आठवतं ना की तुला कसा कुत्रा बनवला होता ते लग्नाच्या आत, आणि तू माझ्या पाठीमागे कसा फिरत होता पट्ट्यासारखा, शेपटासारखा. आत्ताच तुला काय झालं आहे? हे गावाकडून आलेली प्रिया तुझ्या आयुष्यात आल्यामुळं तू माझ्यावर गुरुगुरु लागलाय आणि चिडायला लागलाय आणि असं माझ्याशी वाईट बोलतो. हे ऐकून प्रिया मोठ्याने म्हणते, दिशा प्लीज गप्प बस, आतापर्यंत तो प्रीतमला खूप त्रास दिला आहे, सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, पण यापुढे ना मी त्याच्यासोबत आहे, आम्ही सगळं सोबत आहोत, या इथून निघून जा, नाहीतर मी काय करेल ना तुला सांगता येत नाही, खूप वाईट करेल मी, असं ती बोलताना दिसते. आणि हे ऐकून दिशा नाटक करत म्हणते, प्रीतम बेबी प्लीज या प्रियाच्या धमकीमुळे खूप घाबरले आहे मी, वाचव. आणि ही प्रिया आता मध्ये मध्ये बोलत असल्याने ही दिशा तिच्यावर भडकते, प्रचंड भडकते आणि या ठिकाणी पुढे बोलते, हे मूर्ख मुली प्लीज गप बस ना, सांगितलं ना तुला शांत बस, तुझं तोंड बंद ठेव, सतत काय बडबड करत असते. आणि तुला काय वाटलं अहिल्यादेवी किर्लोस्करांनी तुला या घरची सून करून घेतलं म्हटल्यावर ही तुला पुढची अहिल्यादेवी किर्लोस्कर बनवेल काय? अरे तू विचार करत असशील असा, पण तो पूर्णपणे चुकीचा आहे. ती तसं काही करणार नाही, ती जास्तीत जास्त तुला दुसरी दामिनी बनवेल, त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी तुला काहीच करणार नाही, असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. हे ऐकून दामिनी मोठ्या मोठ्याने, दिशा तू माझं का नाव घेतेस? आणि हे ऐकून दिशा हसतच दामिनीकडे इथे जाते आणि पटकन ती तिचा चेहरा दामिनी मात्र लपवताना दिसते. अहो दामिनी आंटी, तुमचं हे काय चाललंय? माहिती आहे ना या घरात मी परत आले आहे म्हणून कोणालाही आनंद झाला नाही, तर तुम्हाला मात्र या ठिकाणी आनंद झालेला असेल. त्यावर दामिनी म्हणते तू उगाचच काहीही बोलू नको. दिशा म्हणत असते काय करताय तुम्ही, आपली युती आहे, आपण सगळ्या गोष्टी एकत्र सगळ्या प्लॅन केले, सगळं एकत्र केलं, विसरलात का तुम्ही? किती प्लॅन केलं आपण? आपण तर पार्टनर आहोत, क्राईम पार्टनर आहोत. हे ऐकून दामिनी म्हणते उगाच तू काहीतरी बोलू नको, मी सुद्धा किर्लोस्करच आहे आणि तुझ्या बाहेर येण्यामुळे मला अजिबात आनंद झालेला नाही. पण दिशा मात्र हसतच म्हणत असते की उगाच काहीतरी बोलू नको, तुम्हाला त्यांच्यापैकी कोणीही किर्लोस्कर मानतं का तरी? माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते, ही किर्लोस्करांची शिप आहे ना लवकरच आता बुडणार आहे, ज्यामुळे तुम्हाला त्यांच्या माझ्या बाजूने यावं लागत असेल तर बिनधास्त येऊ शकता, आपण ती डील ओपन आहे. असं ऐकून दामिनी मात्र प्रचंड या ठिकाणी आपल्याला घाबरताना दिसते. दामिनीला सांगते की तुम्ही थोडा वेळ विचार करा, त्यानंतर अर्ध्यावर राहिलेला सब्जेक्ट पूर्ण करून येते. आणि ती पुन्हा या ठिकाणी आपल्याला प्रीतमकडे येताना इथे दिसत आहे आणि प्रीतमवर खूप प्रेम आहे असंही ते या ठिकाणी बोलताना दिसतं. आणि प्रीतम माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि या इकडे प्रिया बोलते की तू प्रीतमला कसं पटवलंस का, खरं सांग. या ठिकाणी आणि लग्न पण केलं, जाळ्यात ओढायचं आणि हाच तुझा धंदा आहे का? बरंच या ठिकाणी ती बडबड करताना दिसते. या मात्र मात्र सगळेजण प्रचंड भडकतात आणि दिशाला खूप सुनावतात. त्यानंतर दिशा या ठिकाणी बदला घेण्याचं सांगून जाताना दिसतात. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.